महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी सातत्याने उपोषण आंदोलन करून मनोज जरांगे पाटील राज्यभरात चर्चेत आले. त्यांच्या आंदोलनामुळे राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठ्यांना दहा टक्के स्वतंत्र आरक्षण मंजूर केलं. मात्र ओबीसीतूनच आरक्षण हवं ही मागणी जरांगे यांनी कायम ठेवली. मात्र आता सोलापुरातील बार्शी इथं मराठा समाजाकडूनच मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. मराठा समाजाचे स्थानिक नेते अण्णासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वात मनोज जरांगे पाटलांविरोधात एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. मनोज जरांगे यांना विचारलेल्या दहा प्रश्नांची उत्तरे न मिळाल्यानं शिंदे यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. अण्णासाहेब शिंदे म्हणाले की तुम्ही आमचे नेते आहात, आम्ही तुम्हाला काही शंका विचारली त्यावर तुम्ही राजेंद्र राऊत, देवेंद्र फडणवीसांवर बोलले, परंतु आम्ही काय विचारतोय त्यावर उत्तर दिलं नाही. तुम्हाला समाजानं काही शंका विचारायची नाही का? समाजानं तुम्हाला काय प्रश्न विचारायचे नाहीत का? समाजातून काही प्रश्न आले ते आम्ही विचारल्यावर तुम्ही उत्तर न देता त्यात राजकारण का घातलं असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तसेच मी विचारलेल्या प्रश्नावर माझ्या शंकेचं निरसन तुम्ही करायला हवं होतं. मला समाजाचं काय करायचंय? महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मराठा म्हणून जरांगेंना भेटायला गेले, त्यात काही गावचे सरपंच, पंचायत समितीचे माजी सदस्य, अनेक महिलांचे पैसे खाणारे, मनोज जरांगेंच्या नावाखाली पैसे घेतले असे लोक गेले होते. मात्र यांचा समाजाशी काही संबंध नाही. मूळ मुद्दा विषय जरांगेंनी बाजूला केले. आम्ही दहा शंका विचारल्या त्यावर तुम्ही उत्तर द्यायला हवं होतं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही महायुतीला मतदान केलं नाही, महाविकास आघाडीला मते दिली. मग एकतीस खासदार ज्या पक्षाचे निवडून गेले तुम्ही त्यांच्यावर एक शब्दही का बोलत नाही? तुम्ही तुमचा पक्ष काढा, मरेपर्यंत आम्ही तुमच्यासोबत राहू असं अण्णासाहेब शिंदे यांनी म्हटलंय. दरम्यान बार्शीत येऊन उत्तरे द्या असं मी जरांगेंना म्हटलं का? तुम्हाला मराठा विरुद्ध मराठा दंगली घडवायच्या आहेत का? तुम्ही बार्शीत येताय, बार्शी तालुक्यात तुम्हाला मराठा समाजाचा आमदार ठेवायचा नाही का? उद्योगधंदे करणाऱ्या पोरांच्या हातात तुम्ही कटोरा देणार का? या पोरांची जबाबदारी जरांगेंनी घ्यावी, मग बार्शीत यावे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शरद पवारांनी मराठ्यांचं किती वाटोळं केलं हे तुम्हाला माहिती आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तरी पण तुम्ही त्यातनं फायदा पोहोचवताय. कळत नकळत आपला महाविकास आघाडीला फायदा होतोय. तुमच्या धोंगडी बैठकीमुळे जाती जातीत तेढ निर्माण व्हायला लागलाय. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे काही तरुण दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. जरांगे विरोधात कुणी बोललं तर सर्व स्तरावर त्याला दडपण्याचा प्रयत्न केला जातो असंही अण्णासाहेब शिंदे यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.